हॅलो फ्रेंड्स, तर चला आज बनवूया मस्त प्रीमिक्सचे गुलाबजामुन. तर बघू शकता एकदम मस्त असे गुलाबजामुन झालेले आहे. जर तुम्ही बनवत असाल पण तुमचे गुलाबजाम जर तळताना उलत असतील किंवा मध्येच तुटत असतील किंवा आतमध्ये तळताना कच्चे राहत असतील तर या पद्धतीने नक्की एकदा गुलाबजाम बनवून बघा. सगळ्या टिप्ससहित मी गुलाबजाम बनवलेले आहेत आणि त्या टिप्स तुम्हाला खरंच खूप उपयोगी पडतील. तर बघू शकता किती छान असे फायनली गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर चला मी तुम्हाला एक कटसुद्धा करून दाखवते. तर बघू शकता आतमध्ये जो गुलाबजाम आहे एकदम तळला गेलेला आहे आणि एकदम मस्त अशा रसरशीत गुलाबजामुन आपले तयार तळताने मध्ये फुटले सुद्धा नाही आणि उरलेले सुद्धा नाहीत. एकदम मस्त पाकामध्ये टाकल्यावर अर्ध्या तासामध्ये आपले गुलाबजाम एकदम मस्त रसरशीत भिजलेले आहेत पाकामध्ये. तर एकदम मस्त झालेले होते गुलगुलीत. तर बघू शकता किती छान झालेले आहे, आतमध्ये सुद्धा एकदम तळले गेलेले आहेत. तर एकदम मस्त असे गुलाबजाम तयार झाले होते. तर चला आपण बघूयात कसे बनवायचे ते. तर इथे मी घेतलेलं आहे गुलाबजामुन मिक्स गोवर्धनचं. तर हे आहे 200 ग्रॅम. तर आता याला याची किंमत जी आहे ती इथे आहे 140 रुपये किंमत आहे 200 ग्रॅमचा गुलाबजाम पॅक. तर बरेच जणांचे गुलाबजाम बनवताना खूप प्रॉब्लेम येतात, मध्येच तुटतात, चिरतात किंवा आतमध्ये जे तळताना कच्चेच राहतात. तर या पद्धतीने बनवा तुम्ही. तर इथे 1 कप मी दूध घेतलं आणि अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. तर चला आता आपण पीठ मळून घेऊया गुलाबजामचं. तर आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे आणि गोळे राहता कामा नये, एकदम सगळं मळून घ्यायचं आहे. आणि मळताना सुद्धा एकदम व्यवस्थितच मळायचं आहे, एकदम असं जास्त जोर पण द्यायचा नाही. तर अलगद हाताने आपलं हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. जास्त कडक पीठ ठेवायचं नाही, निब्बर पीठ ठेवायचं नाही. थोडंसं सैलसर ठेवलं की गुलाबजाम मस्त आतमध्ये सुद्धा तळले जातात आणि पाकामध्ये टाकल्यावर सुद्धा छान भिजतात. तर इथे मी सगळं पीठ जे आहे ते मस्त मळून घेते. जोपर्यंत पीठ आपलं पूर्ण एकट्ठा होत नाही, एकत्र येत नाही, तोपर्यंत पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले गुलाबजाम छान गोल गरगरीत राहतील, उलणारसुद्धा नाही मध्येच. तर काही जणांचे गुलाबजाम जे असतात ते पीठ मळताना व्यवस्थित मळलं गेलं नाही की मध्येच तुटतात किंवा कच्चे राहतात आणि पाकामध्ये किंवा तेलामध्ये टाकल्यावर लगेच तुटले जातात. तर या पद्धतीने बनवा तुम्ही गुलाबजाम, नक्कीच तुमचे गुलाबजाम जे आहे ते क्लिअर होतील, एकदम व्यवस्थित होतील. तर कितीही प्रमाणामध्ये तुम्ही कितीही गुलाबजाम बनवले तर तुमचे गुलाबजाम जे आहे ते तुटणार नाही. तर बघू शकता सगळं पीठ आपलं एकट्ठा झालेलं आहे, आपलं पीठ व्यवस्थित मळलेलं आहे, एकदम सैलसर पीठ ठेवलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. तर चला आता पीठ मळून ठेवायचं, तोपर्यंत आपला पाक तयार करून घ्यायचा आहे. पीठ मळण्यासाठी मला सगळं दूध किंवा पाणी जे होतं ते सगळं लागलेलं नाही.
जसं लागेल तसंच मी ॲड केलं होतं. त्यानंतर मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे इथे एका साईडला, आपल्याला गुलाबजाम बनवताना लागेल. तर चला इथे मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, यामध्ये 1.5 वाटी जी आहे साखर टाकून घ्यायची आहे, कारण साखरेचं पाणी नंतर तयार होतंच पाक तयार झाल्यानंतर. तर इथे गॅस पेटवून घेऊया, तोपर्यंत आता आपण पाक तयार होतोय, गुलाबजाम बनवायचे आहेत. आता फुल गॅसवरतीच आपला पाक बनवायचा आहे. त्यानंतर जे दूध घेतलं होतं त्यातलंच मी थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि बनवण्याची पद्धत तुम्ही बघू शकता. थोडासा हात आपल्याला बुडवून घ्यायचा आहे दुधामध्ये आणि तूप उगं किंचित लावायचं आहे. त्यानंतर आपला अशा प्रकारे गुलाबजाम वळून घ्यायचे आहेत, कारण दुधाचा हात लावला की आपले गुलाबजाम जे आहे ते उलत नाहीत तेलामध्ये, गरम तेलामध्ये काही गुलाबजाम उलतात. तर असं दूध आणि तूप एकत्र करून लावलं की आपले गुलाबजाम जे आहे ते एकदम क्लिअर येतात, गोल गरगरीतच राहतात. तर सगळे गुलाबजाम अशाच प्रकारे आपला बनवून घ्यायचे आहे. तर इथे मी सगळे गुलाबजाम बनवून घेते. तूप जास्त लावायचं नाही, उगं किंचित तूप घ्यायचं, थोडासा दुधाचा हात बुडवून त्यामध्येच घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता मी एकदम किंचित घेत आहे, किंवा तुम्ही तेलसुद्धा लावू शकता तुपाऐवजी. तर अशाच प्रकारे सगळे गुलाबजाम मी बनवून घेते. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा आणि तुम्ही अशा प्रकारे गुलाबजाम बनवून बघा. तुमचे गुलाबजाम असेच आले व्यवस्थित क्लिअर एकदम छान तर मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर मी तुम्हाला 2-3 बनवून दाखवते, त्यानंतर मी सगळे बनवून घेते. आणि सहज गोल होतात, कारण पीठ जास्त कडक नाही, थोडंसं सैलसर असलं की गुलाबजामसुद्धा छान येतात. तर बघू शकता सगळे गुलाबजाम मी बनवून घेतलेले आहे आणि हवेमुळे जे पीठ आहे आपण गुलाबजामचं मळून घेतलेलं ते नंतर कडक होतं, त्यामुळे दुधाचा हात लावायचा. तर आपला पाक इथं मस्त तयार होतोय, उकळी आलेली आहे. तोपर्यंत दुसऱ्या कढाईमध्ये आपण तेल ओतून घेऊयात आणि गुलाबजाम जे आहे ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पाक अजून तयार झालेला नाही. पाक तयार झाला कसं समजायचं, थोडंसं चिकट पाक झाला की बोटं थोडेसे चिटकायला लागले एकमेकांना की समजायचं की आपला पाक एकदम परफेक्ट आहे. तर गुलाबजाम टाकताना कढाईमध्ये सगळे टाकायचे नाही, एक दोन दोन तीन तीनच टाकून तळून घ्यायचे आहे, जेणेकरून कलरसुद्धा चेंज होणार नाही. तर बघू शकता अशाच प्रकारे आपले सगळे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता गुलाबजाम बिलकुल फुटलेला नाही किंवा आतमध्ये पूर्ण व्यवस्थित तळलेला आहे. आणि फुल गॅस करायचा नाही तळताना, अगोदर तेल जे आहे ते कढईतलं तापवून घ्यायचं आणि नंतर कमी गॅसवरती आपला गुलाबजाम तळायचे आहे, जेणेकरून आतमध्ये सुद्धा पूर्ण तळले जातील. कच्चे राहिले की त्याची चवसुद्धा व्यवस्थित लागत नाही आणि पाकसुद्धा त्यामध्ये मुरत नाही मग.
असेच मी 2-2 3-3 करून सगळे गुलाबजाम तळून घेतलेले आहेत. तर आता आपण पाक बघूया तयार झाला की नाही ते. पाकसुद्धा एकदम पातळ ठेवायचा नाही किंवा एकदम घट्टसुद्धा करायचा नाही. एक तारी पाक बिलकुल नको आहे, त्यामध्ये गुलाबजाम बिलकुल भिजणार नाहीत. त्यामुळे थोडासा पातळ टाईप असा चिकट थोडेसे बोटं चिटकायला लागले एकमेकांना की समजायचं आपला पाक एकदम परफेक्ट आहे. तर बघू शकता आपला पाक जो आहे तो एकदम परफेक्ट झालेला आहे. तर आता मी गॅस बंद केला आहे. तर अशा प्रकारे थोडासा चिकट चिकटपणा पाहिजे फक्त. तर आपला पाक तयार झाला, मी गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये गुलाबजाम टाकून घेऊ. जे कढाईला जे आहे ते साखरेच्या पाकाचं तयार झालेलं आहे बुडबुडे येऊन. तर यामध्ये मी सगळे गुलाबजाम टाकून घेते. तर एकसुद्धा गुलाबजाम आपला फुटलेला नाही, तुटलेला नाही, उरलासुद्धा नाही. तर मस्त असे गुलाबजाम झाले होते. तुम्ही पाकामध्ये केशरसुद्धा टाकू शकता आणि इलायचीसुद्धा टाकू शकता. इलायची आम्हाला गुलाबजाममध्ये आवडत नाही, त्यामुळे मी काही टाकलेली नाही. तर आपला फायनली इथे मस्त गुलाबजाम तयार झालेले आहे सगळेच. आणि अर्ध्या तासात गुलाबजाम खाण्यालायक झाले होते, एकदम मस्त भिजले होते. तर चला मी तुम्हाला एक कट करूनसुद्धा दाखवते. तर किती सुंदर असे गुलाबजाम झालेले आहेत. प्रीमिक्सपासून सुद्धा गुलाबजाम आपल्याला व्यवस्थित करता येतात. तर मस्त असा गुलाबजाम इथं कापून दाखवतो तुम्हाला. मस्त असा रसरशीत गुलाबजाम इथं तयार झालेला आहे. जर एक पूर्ण दिवस रात्रभर जर गुलाबजाम तुम्ही असेच पाकामध्ये ठेवले तर दुसऱ्या दिवशी एकदम सॉफ्ट होतात. तर हे 20 मिनिटांमध्ये तयार झाले आहे. अर्ध्या तासामध्ये आपले गुलाबजाम एकदम परफेक्ट झाले होते. तर बघू शकता किती छान आतमध्ये सुद्धा कच्चे नाहीत, एकदम तळले गेलेले आहेत आणि एकदम रसरशीत झालेले आहे. पाक सगळीकडे मुरलेला आहे त्यामध्ये. तर बघू शकता अशा प्रकारे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा गुलाबजाम. तर खूप छान असे गुलाबजाम झालेले होते. तर मी तुम्हाला हाताने सुद्धा तोडून दाखवते किती रसरशीत झालेले आहेत. तर आतमध्ये बिलकुल कच्चे राहिलेले नाहीत, एकदम मस्त भिजलेले आहेत. अजून थोडा वेळ ठेवले की जास्त भिजतील. तर एकदम रसरशीत झालेले होते गुलाबजाम. नक्की या पद्धतीने बनवून बघा.